श्री ज्ञानेश्वरी अध्याय नववा, राजविद्या राजगुह्य योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. तो प्रल्हादुगा मजसाठी, घेता बहुते संकटे सदा किरीटी, का जे मिया द्यावे ते गोष्टी तयाचिया जोडे. त्या प्रल्हादाची व माझी तुलना करून पाहता तो माझ्यासारखाच सदा थोर ठरेल, कारण मी जे देऊ शकेन तेच त्याच्यानेही प्राप्त होऊ शकते. एरवी दैत्यकुळ साचोकारे, परी इंद्रही सरीन लाहे उपरे, म्हणून भक्ती गायत सरे जाती अप्रमाण. साधारणपणे पाहता प्रल्हादाचे खरोखर दैत्यकुळ होय, पण त्याची इंद्रालाही बरोबरी करता येत नाही. मग अधिकपणा तर दूरच राहिला. म्हणून माझ्या प्राप्तीकरता एक भक्तीच समर्थ आहे, जेथे जातीला महत्त्व नाही. राजाज्ञेची अक्षरे आहाती, तिये चामा एका जया पडती, तया चामासाठी जोडती सकळ वस्तू. राजाच्या आज्ञेची जी अक्षरे असतात ती ज्या चामड्याच्या तुकड्यावर पडतील त्या चामड्याच्या तुकड्याने सर्व वस्तू प्राप्त होऊ शकतात. वाचुनी सोने रुपे प्रमाण नोहे, येत राजाज्ञेची समर्थ आहे, तेची चाम एक जैल आहे, तेने विकती आगवी. त्या चामड्या वाचून सोने रुपे यांनाही मान्यता मिळत नाही, कारण तेथे राजाचा हुकूम हाच समर्थ असतो. तोच राजाच्या हुकमाची अक्षरे असलेला चामड्याचा तुकडा प्राप्त झाल्यास त्याने सर्व वस्तू विकत मिळतात. तैसे उत्तमत्व तैची तरे, तैची सर्वज्ञता सरे, जय मनोबुद्धी भरे माझे निप्रेमे. त्याप्रमाणे माझ्या प्रेमाने अंतःकरण, मन, बुद्धी भरून जाईल तरच जाती, कुळ, संपन्नता या सर्वांची थोरवी व सर्व शास्त्रांचे ज्ञान यांची सार्थकता आहे. म्हणून कुळ जाती वर्ण हे आगवेची गा अकारण, हेत अर्जुना माझे पण सार्थक एक. म्हणून कुळ, जाती, वर्ण हे काही एक माझ्या प्राप्तीचे साधन होऊ शकत नाहीत. माझ्या प्राप्तीचे साधन माझे होऊन जाणे हेच एक उपयोगाचे आहे. तेची भलतेने भावे, मन मजा तू येते होवावे, आले तरी आगवे मागील वावो. ते माझेपण किंवा माझे होऊन जाणे कोणत्याही भावाने असो, मन माझ्या ठिकाणी जडले पाहिजे. मन माझ्या ठिकाणी जडले की पूर्वीचे सर्व व्यर्थ होते. जैसे तवची वहाळ ओहळ, जवन पवती गंगा जळ, मग होऊनी ठाकती केवळ गंगारूप. गंगेत मिळत नाही तोपर्यंत वाहणाऱ्या पाण्याला ओघ म्हणता येते, मिळाल्यावर ते गंगारूप होऊन जातात. का खैर चंदन काष्टे, हे विवंचना तवची घटे, जवन घापती एकवटे अग्नी माझी.
किंवा जोपर्यंत अग्नीत पडत नाहीत तोपर्यंत हे चंदनाचे लाकूड व हे खैराचे लाकूड हा भेद असतो. तैसे क्षत्री वैश्य स्त्रिया का शूद्र अत्यंजादी इया जाती तवची वेगळा लिया जवन पवती माते. त्याप्रमाणे क्षत्रिय, वैश्य, स्त्रिया किंवा शूद्र, अत्यंज या जाती मला प्राप्त होत नाहीत तोपर्यंत वेगळ्या मानल्या जातात. मग जाती व्यक्ती पडे बिंदुले, जेव्हा भावे होती मज मिनले, जैसे लवण कण घातले सागरा माझी. ज्याप्रमाणे समुद्रात मिठाचा खडा मिळाला असता त्याचे अस्तित्व राहत नाही, त्याप्रमाणे जेव्हा पुरुष अनन्य भावाने माझ्यात मिळतो तेव्हा मग त्याचेही व्यक्ती जातीवर शून्य पडते, म्हणजे जाती व्यक्ती राहत नाहीत. तववरी नदा नदीची नावे, तवची पूर्व पश्चिमेचे यावे, जवन येती आगवे समुद्रा माझी. तसे जोपर्यंत नद्या समुद्रात मिळत नाहीत तोपर्यंतच ही अमुक नदी पूर्वेकडून आली, ही अमुक अमुक नदी पश्चिमेकडून आली असा निराळेपणा राहतो. हेची कवने एके मिशे, चित्त माझे ठाई प्रवेशे, येतुले हो मगा पेसे मीची होणे असे. त्याप्रमाणे हे चित्तच कोणत्याही निमित्ताने माझ्या ठिकाणी जडले की मग सहजच तो पुरुष मद्रूप होतो. अगावरी फोडावया लागी, लोहो मिळो का परिसाचे अंगी, काजे मिळतीये प्रसंगी सोनेची होईल. बा अर्जुना, परिसाला फोडण्यासाठी जरी लोखंड व परिस यांचा संबंध झाला तरी संबंध झाल्याबरोबर लोखंड सोनेच होईल. पाहे पा वालभाचे निव्याजे, तिया वज्रांगनांची निजे, मजमिनलिया काय माझे स्वरूप नव्हती. माझ्या ठिकाणी पतिबुद्धीच्या मिशाने मला आपला देह समर्पण करून त्या वज्रातील गोपस्त्रिया मत्स्वरूप झाल्या नाहीत का? ना तरी भयाचे निमिषे, मातेन पविजेची काय कंसे, की अखंड वैरवसे चैद्यादिकी. किंवा माझ्यापासून मृत्यू आहे हे कळून आल्यावर मृत्यूच्या भयाच्या निमित्ताने कंस माझ्यात मिळाला नाही का? किंवा अखंड माझे वैर करून त्या मिशाने शिशुपालादिक मला मिळाले नाहीत का? अगा सोयरेपणेची पांडवा, माझे सायुज्य यादवा, की ममत्वे वसुदेवा दिका सकळा. बा अर्जुना, सोयरेपणाचा संबंध ठेवून माझ्या ठिकाणी चित्त लागल्यामुळे यादवांना माझ्यात मिळता आले किंवा माझ्या ठिकाणी पुत्रप्रेम ठेवून वसुदेवादिकांना माझी प्राप्ती झाली. नारदा ध्रुवा अक्रूरा, शुकाहन सनत कुमारा, या भक्ती मी धनुर्धरा प्राप्यु जैसा. नारद, ध्रुव, अक्रूर, शुक्राचार्य सनतकुमार यांना जसा भक्तीने मी प्राप्त झालो, तैसाची गोपिकांशी कामे तया कंसा भयसंभ्रमे एरा घातका मनोधर्मे शिशुपालादिका. तसाच गोपिकांना माझ्या ठिकाणी पतिभावनेने कामवासना ठेवून माझी प्राप्ती झाली. त्या कंसाला भीतीनेच माझी प्राप्ती झाली. माझा घात करू पाहणाऱ्या शिशुपालादिकांना त्या द्वेषरूप मनोधर्माने माझी प्राप्ती झाली. आगामी एकुलानीचे खागे मज एओपा भलते निमार्गे भक्ती का विषय विरागे अथवा वैरे. बा अर्जुना, मी सर्व मार्ग जेथे मिळतात असे एक स्थान आहे. म्हणून भक्ती असो, विषय वासना असो, विरक्ती असो, भय वैर असो, कोणत्याही मार्गाने मजकडे येता येते. म्हणून पार्था पायी प्रवेशावया माझ्या ठाई उपायांची नाही वाणी येत. म्हणून माझ्या ठिकाणी प्राप्त होण्याकरता उपायांची कमतरता मुळीच नाही. आणि भलतिया जाती जन्मावे मग भजिजे का विरोधावे परिभक्ती का वैरिया व्हावे माझियाची. भलत्या जाती जन्मावे व मग माझी भक्ती करावी किंवा माझा द्वेष करावा, पण भक्त व्हावयाचे असेल तरी माझाच भक्त व्हावे किंवा वैर करायचे असेल तरी ते माझेच करावे. अगा कवने एके बोले माझे पण जरी जाहले तरी मी होणे आले हाता निरुते. अर्जुना, कोणत्या का निमित्ताने होईना माझा संबंध जुळला व माझे ध्यान लागले की खात्रीने तुझ्या हाती माझी प्राप्ती आलीच समज. या लागी पापयोनी अर्जुना का वैश्यशूद्र अंगना माते भजता सदना माझी येती. म्हणून अर्जुना, पापयोनी अत्यंजादी असो किंवा वैश्य शूद्र स्त्रिया ह्या असोत, कोणीही माझी भक्ती केली असता मला प्राप्त होतात. श्लोक. किं पुनर्ब्राह्मणा पुण्या भक्ता राजर्षयस्तथा अनित्यं सुखं लोकमिमं प्राप्य भजस्व मां. ज्ञानोबा तुकाराम. मग वर्णा माझी छत्र चामर स्वर्गजयाचे अग्रहार मंत्रविद्येशी माहेर ब्राह्मण जे. राजाच्या चिन्हात जसे छत्रचामर हे चिन्ह श्रेष्ठ, त्याप्रमाणे सर्व वर्णामध्ये जे ब्राह्मण श्रेष्ठ मानले जातात. स्वर्ग म्हणजे ज्यांचा इनामगाव होय व जे मंत्रविद्येचे माहेरघर होत. जे पृथ्वीतळीचे देव जे तपोवतार सावयव सकळ तीर्थांशी दैव उदयले जे. जे भूमीवरील देव होत, जे मूर्तिमंत तपच अवतीर्ण झाले व जे सर्व तीर्थांचे उदयाला आलेले भाग्यच होय.
जेथ अखंड वशिजे यागी, जे वेदांची वज्रांगी, जयांचे निधिटीचिया उत्संगी मंगळवाडे. ज्यांचे ठिकाणी यज्ञ हा नित्य वास करतो, जे वेदांचे कवच आहेत, ज्यांच्या कृपादृष्टीच्या मांडीवर बसले असता सर्व कल्याण होते. जयांची आस्थेचे निओले, सत्कर्म पाल्हाळी गेले, संकल्प सत्य जी आले जयाचेनी. ज्यांच्या धर्मश्रद्धेच्या ओलाव्याने पुण्यकर्माचा विस्तार झाला व ज्यांच्या सत्य संकल्पाच्या सामर्थ्यानेच जगात सत्य जिवंत राहते. जयाचे निगा बोले, अग्निशी आयुष्य झाले, म्हणून समुद्रे पाणी आपुले दिदले याची प्रीती. ज्यांच्या वचनाने अग्नीला आयुष्य प्राप्त झाले, म्हणून ज्यांच्या प्रेमाकरता समुद्राने आपल्या पाण्यात अग्नीला राहण्यास मान्यता दिली. मिया लक्ष्मी डावलून केली परोती, फेडोनी कौस्तुभ घेतला हाती, मग ओढविली वक्षस्थळाची वाकती चरणरजा. अर्जुना, माझ्या वक्षस्थळाच्या ठिकाणी असलेल्या लक्ष्मीला मी तेथून दूर केले व वक्षस्थळावर असणारा कौस्तुभमणीही तेथून काढून हाती घेतला व मग ज्यांच्या चरणाचे रजकण धारण करण्याकरता मी आपल्या वक्षस्थळाची खळगी ज्यांच्यासमोर केली. अजूनही पाऊलाची मुद्रा मी हृदयी वाहे गा सुभद्रा, जे आपुलिया दैव समुद्रा जतने लागी. माझ्या ठिकाणी असलेल्या दैवी संपत्तीचे संरक्षण करण्याकरता मी अजूनपर्यंत आपल्या हृदयाच्या ठिकाणी ज्यांच्या पावलाचा ठसा वागवीत आहे. जयांचा कोप सुबटा, काळाग्नी रुद्राचा वसोटा, जयांचे प्रसादी फुकटा जोडती सिद्धी. हे उत्तम योद्ध्या अर्जुना, ज्यांचा क्रोध हा प्रलयातील अग्नीचे राहण्याचे ठिकाण होय आणि ज्यांच्या प्रसन्नतेमुळे सर्व सिद्धींची अनायासे प्राप्ती होते, ऐसे पुण्यपूज्य जे ब्राह्मण आणि माझ्या ठाई अतिनिपुण, आता माते पावती हे कवन समर्थावे. असे ते पुण्यवान व सर्वांना पूज्य असलेले व माझ्या ठिकाणी प्रेमाने आसक्त झालेले ब्राह्मण मला प्राप्त होतात, हे काय प्रतिपादन करावयास हवे. पाहे पा चंदनाचे निअंगा निळे, शिवतिले निंब होते जे जवळे, ती निर्जीवी ही देवांची निडळे बैसनी केली. हे पहा अर्जुना, चंदनाच्या झाडावरून वाहणाऱ्या वाऱ्याच्या स्पर्शाने जर जवळ असलेली निर्जीव निंबाची झाडे सुगंधित होऊन गंधाच्या द्वारा देवाच्या मस्तकावर धारण करण्याला योग्य होतात. मग तो चंदनू तेथ नपवे, ऐसे मनी कैसे निधरावे, अथवा पातला हे समर्थावे, तेव्हा काही साच.
गंधाचे द्वारा धारण केले जाय जात नाही असे कसे म्हणता येईल? किंवा धारण केले जाते असे सांगितल्यावर ते खरे मानायचे नाही तर काय खोटे मानायचे? जेथ निवविल ऐशिया आशा, हरे चंद्रमा आधा ऐसा, वाहिजत असे शिरसा निरंतर. हलाहल विषप्राशनाने झालेला अंगाचा दाह नाहीसा होईल या आशेने भगवान शंकर अर्धा चंद्र मस्तकावर सदा सर्वदा धारण करीत आहेत. तेथ निवविता आणि सगळा, परिमळे चंद्राहुनी आगळा, तो चंदनू केवी अवलीळा सर्वांगीण बैसे. त्यात चंदन हा दाह शांत करणारा असून पूर्ण आहे. चंद्रापेक्षा सुवास हा एक त्याच्या ठिकाणी अधिक गुण आहे. असे ते चंदन शंकराच्या सर्वांगावर सहज का बसू शकणार नाही? कारथ्योदके जियेची एकाशे, लागलिया समुद्र झाली अनायासे, तिये गंगेशी काय अनारिशे गत्यंतर असे. किंवा ज्या गंगेच्या आश्रयाने रस्त्याती रस्त्यावरील पाण्याचे ओघ देखील समुद्र होऊन जातात, त्या गंगेला समुद्राला मिळण्या वाचून दुसरी कोणती गती आहे? म्हणून राजर्षी का ब्राह्मण, जया गतिमती मीची शरण्य, तया त्रिशुद्धी मीच निर्वाण स्थितीही मीची. म्हणून राजर्षी असोत की ब्राह्मण असोत, जे गती म्हणजे मलाच एक प्राप्त होण्याची इच्छा धरून व अंतःकरण एक माझ्या ठिकाणीच आसक्त होऊन मला शरण आले, ते माझ्या ठिकाणीच राहतात व शेवटी मलाच मिळतात, हे त्रिवार सत्य आहे. या लागी शतजर्जर नावे, रिगोनी केवी निश्चिंत होवावे, कैसे उघडिया असावे शस्त्रवर्षी. म्हणून शेकडो ठिकाणी खिळखिळ्या झालेल्या नावेत बसून स्वस्थ कसे राहता येईल? शस्त्रांचा भडीमार जेथे होतो तेथे उघड्या अंगाने तो कसा सहन करता येईल? अंगावरी पडता पाषाण, न सुवावे केवी ओढण, रोगे दाटला आणि उदासपण ओखदेसी. अंगावर दगड पडत असताना संरक्षणाला मध्ये काही आच्छादन कसे घेऊ नये? रोगाने अत्यंत पीडित होऊनही औषधाविषयी उदासीन असणे कसे योग्य होईल? जेथ चहूकडे जळत वनवा, तेथुनी न निघिजे केवी पांडवा, तेवी लोका येऊनी सोपद्रवा, केवी न भजिजे माते. जेथे चोहोबाजूनी वणवा पेटला अर्जुना, तेथून निघून जाऊ नये काय? त्याप्रमाणे अनेक प्रकारच्या दुःखांनी भरलेल्या त्या मृत्यूलोकात येऊन माझी भक्ती कशी करू नये किंवा माझ्या भक्ती वाचून काय सुख मिळेल? अगा मातेन भजावया लागी, कवन बळपा आपुलिया अंगी, काही घरी की भोगी निश्चिंती केली.
अर्जुना, माझे भजन न करता जीवाच्या ठिकाणी असे कोणते सामर्थ्य आहे की ज्या सामर्थ्याचे बळावर संसाराविषयी किंवा भोगविषयी त्याला काळजी करण्याचे कारणच राहणार नाही. ना तरी विद्या की वयसा यया प्राणियाशी हा ऐसा, मजन भजता भरवसा सुखाचा कोण. माझे भजन न करण्याजोग्या प्राण्यांना सुखाचा भरोसा कोणाविषयी असतो? विद्या की वय? तरी भोग्य जात जे तुले, ते एका देहाची आणिकिया लागले, आणि येत देह तव असे पडिले काळाची तोंडी. जेवढे भोग्य विषय आहेत ते तर एका देहाच्या सुखाकरता आहेत आणि देहाचा विचार केला तर तो काळाच्या तोंडात पडला आहे. बाप दुःखाचे केने सुटले, जेत मरणाचे भरे लोटले, तिये मृत्युलोकीची शेवटिले येणे झाले हाटवेळे. अशा या मृत्युलोकीच्या बाजारात सर्व दुःखरूपी मालाच्या गाठी सुटल्या आहेत व तो सर्व माल मोजून देण्याकरता सर्वदूर मरणाचे माप लागले आहे आणि शेवटी किंवा बाजार उठण्याच्या वेळी आपले येणे झाले आहे. आता सुखेशी जीविता कैसी ग्राहिकी किजेल पंडुसुता, काय राखोंडी फुंकिता दीपू लागे. आता अर्जुना, अशा बाजारात सुखाचे जीवित हा मोल घेण्यास गेलो तर तो कोठे मिळणार? राखोंडी फुंकून काय दिवा लागणार आहे? अगा विषाचे कांदे वाटुनी, जो रसू घेई जे पिळुनी, तया नामामृत ठेवुनी जैसे अमर होणे. ज्याप्रमाणे विषाचे कांदे वाटून त्याचा रस काढावा व त्याला अमृत हे नाव देऊन तो प्यावा आणि अमर होण्याची इच्छा करावी, तेवी विषयांचे जे सुख ते केवळ परमदुःख, परी काय की जे मूर्ख न सेविता न सरे. ज्याप्रमाणे विषयापासून होणारे जे सुख आहे ते सुख नव्हे परम दुःख होय. पण काय करावे, मूर्ख लोक विषय सुख भोगल्या वाचून राहत नाहीत. का शीस खांडोनी आपुले पायीच्या खती बांधिले, तैसे मृत्युलोकीचे भले आहे आगवे. किंवा आपले मस्तक तोडून ते जसे पायाला झालेल्या क्षतावर बांधावे त्याप्रमाणे या मृत्युलोकातील सर्व विषय सुख आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.